व्यासपीठावर उपस्थित सर्व महानुभाव, इथे उपस्थित वेगवेगळ्या राज्यांमधून आलेल्या वेगवेगळ्या कबड्डी संघांच्या सर्व चमू, त्यांचा coaching staff, non coaching staff, players, athletes, support staff, इथे उपस्थित मीडियामधले माझे सर्व बंधुगण, भगिनी आणि आदरणीय नागपूरकरांनो, खरंच खूप भारी वाटतं. गेल्या काही वर्षात सातत्याने आपल्या देशामध्ये क्रिकेटच्या पलीकडे खेळाला सातत्याने प्रोत्साहन दिलं जातंय, हे प्रकर्षाने दिसतंय, पाहिलं जातंय, अनुभवलं जातंय आणि मला असं वाटतं की त्याचं हे जिवंत प्रतीक आज इकडे आपल्याला नागपूरमध्ये दिसतंय. इतका भव्य समारंभ, इतकी भव्य स्पर्धा, या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल, नागपूरमध्ये ही स्पर्धा घडवून आणल्याबद्दल लक्षवेध बहुउद्देशीय संस्था नरेंद्रनगर nagpur, nagpur महानगरपालिका आणि सर्व कन्सर्न डिपार्टमेंटचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण कुठलंही आयोजन करायचं म्हटलं की पडद्याच्या पुढेही लाखो लोक असतात आणि पडद्याच्या मागेही अनेक मंडळी त्यासाठी मेहनत करत असतात, जीवाचं रान करत असतात. अनेकांचं नाव घेतलं जातं, अनेकांचं नाव घ्यायचं राहून जातं. त्यापैकी प्रत्येकाचं आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून एकदा कौतुक करूया, अभिवादन करूया. कारण इतकं सुंदर आयोजन, इतकं सुंदर नियोजन करणं शक्य नाही, साधं नाही, सोपं नाही. इथे आलेल्या सगळ्या टीम्सना, सगळ्या खेळाडूंना मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आत्ता आम्ही योगाची काही प्रात्यक्षिकं आणि काही सादरीकरणं पाहिली, इतकं भारी वाटतं. मी अत्यंत भाग्यवान समजतो स्वतःला की भारतामध्ये रामायण आणि उत्तर रामायण या ज्या अत्यंत लोकप्रिय मालिका झाल्या, मी त्यांना खरं तर मालिका असं म्हणणार नाही, कारण मला असं वाटतं की रामायण आणि महाभारत हे आपल्यासाठी ग्रंथ नाहीत, हा आपला ब्लड ग्रुप आहे. भारतीय माणसाला विचारलं तुझा ब्लड ग्रुप काय, तर त्यांनी जय श्रीराम म्हटलं पाहिजे. आपल्या रक्तात राम आहे, आपल्या श्वासात राम आहे, आपल्या ध्यासात राम आहे, आपल्या कार्यात राम आहे. आणि राम कुठे आहे? तर मन से रावण जो निकाले, राम उसके मन में है. त्यामुळे इतके वर्षांपूर्वी लव कुश यांच्या भूमिका करताना, त्यातली कुशाची भूमिका बजावताना जे जे संस्कार माझ्यावर झाले, मी अत्यंत भाग्यवान समजतो स्वतःला. मला फार भारी वाटतं सर की मी एकदा डॉक्टर रामानंद सागरांना विचारलं होतं की मी 9 वर्षाचा होतो सर, मला लोक विचारतात रामायणात काम केलं तुला कसं वाटलं? मी म्हटलं की मी नेहमी म्हणतो की आता प्रेस समोर किंवा मीडिया समोर मी अत्यंत काहीतरी अलंकारिक उत्तर देऊ शकतो, पण 9 वर्षाच्या मुलाला काय वाटणार की त्याला काय वाटतं? तर 9 वर्षाच्या मुलाला इतकंच भारी वाटायचं की मी असं काहीतरी करतोय की आई वडील म्हणतात शाळा बुडली तरी चालेल जा.
9 वर्षाच्या मुलाला तेच कौतुक आहे ना. आता कळतं की मी काय केलं होतं, आता कळतं की ती काय जबाबदारी होती, आता कळतं मी काय बोललो होतो. माझ्या मुखातलं जे निघालं होतं, अर्थात ते माझं नाही, ते डॉक्टर रामानंद सागर लिखित होतं, मी निमित्त मात्र होतो. पण मी एकदा लोक माझ्या पाया पडायचे सर येऊन, मी 9 वर्षाचा होतो आणि मला खूप ऑकवर्ड वाटायचं, आजही ऑकवर्ड वाटतं. तर मी एकदा डॉक्टर रामानंद सागरांना म्हटलं की मी नाही पाया पडू देणार लोकांना, पण असं म्हातारे कोतारे लोक.
भारतातल्या विविध राज्यातून आलेल्या सर्व टीम्स आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो,
भाऊ समोर येऊन जा.
मी सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी nagpur महानगरपालिकेच्या चिचभवन शाळेच्या विद्यार्थ्यांनी जो रिंग डान्स आपल्या समोर केला त्याबद्दल त्यांचं अतिशय मनापासून कौतुक करतो आणि त्याचसोबत आमच्या योगा ग्रुपने योगा रामायण जे सादर केलं त्याबद्दल त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. मैं देश के अलग-अलग राज्यों से आई हुई सभी टीमों का यहाँ पर बहुत-बहुत स्वागत करता हूं और मुझे बहुत खुशी है कि अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा nagpur महानगर पालिका और लक्ष्यवेध ने मिलकर इस nagpur शहर में आयोजित की और इसके ट्रॉफी को मुख्यमंत्री चषक का नाम दिया. तो मेरा कंट्रीब्यूशन इसमें इतना ही है कि ये मुख्यमंत्री चषक है, बाकी मेरा कोई कंट्रीब्यूशन नहीं है. लेकिन मुझे बहुत खुशी है कि एक बहुत अच्छा आयोजन हमारी आयोजन समिति ने किया.